पहिला पहिला पाऊस पडला की निसर्ग बघण्याची एक वेगळीच मजा असते. अशा शेतीत जायचं आणि तिथली हिरवीगार नवीन आ आलेली वनस्पती बघायची. आणि हे जे घर दिसतंय ना, हे आहे गोसावी किड्याचं. खूप खूप वर्षानंतर या किड्याचं मला दर्शन झालं. रेड वेल्वेट माईट म्हणजे ह्याचा जो रंग आहे तो असा रेड आणि दिसायला अगदी वेल्वेटसारखा हा किडा हा इतका मनमोहक आहे की आपण याला बघतच राहतो. आता हा जेव्हा चालायला लागला घराच्या बाहेर तेव्हा मी नुसतं त्याला थोडंसं छेडलं. <laughs> बघा, त्यांनी लगेच जाऊन आपल्या घरात त्याच्या पार्टनरला काहीतरी सांगून दिलं आणि तो निघाला कुठेतरी. त्याची पार्टनर बाहेर येते आणि स्वतःच्या पायांनी म्हणा किंवा हातांनी म्हणा ती माती खोरून काढते आपल्या प्रोटेक्शनसाठी कदाचित. बघताय, अशी ही ओली झालेली माती ती हळूहळू हळू आपल्या दोन्ही हातांनी अशी काढून राहिलेली आहे. आणि मग काढल्यानंतर, सुटी केल्यानंतर आपले मजबूत हात किंवा पाय किंवा हात बघा बघा कशी माती काढते ती. आणि सुटी केलेल्या मातीचं ती काय करणार बरं? हां, ती स्वतःला झाकणार आहे आता या मातीने. आता हळूहळू ती सारी माती अंगावर घेते आहे. <laughs> तिला तो दगड कळत नाही आहे बरं का, पण आता ती हळूच ही आत आत निघून गेली बहुतेक. हां, ह्याला म्हणतात जीवाची भीती. आणि हा हा फिरतोय काहीतरी आणायला गेलाय बहुतेक, इकडं तिकडं कुठेतरी. हां, सापडला सापडला. चाललाय पा कसा तुरु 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 तुरु. गोसावी किडा लहानपणी आम्ही फारच हातात घ्यायचो आणि पकडला की पटकन सारी काही हात पाय तो आतमध्ये ओढून घेत होता, बिलकुल चूप बंद असा. <laughs> सुंदर आलेली नवीन हिरवीगार वनस्पती आणि फुले. आणि बघितले ना, हात लावल्यानंतर ह्या जागच्या जागेवर कशा थांबल्यात. गोसावी किडा हा कैक वर्षानंतर बघण्यात आला बरं का.
आणि किती मनाला मोहक ही हे लाजळूचं झाड. बघा बघा बघा, याला हात लावल्यावर लगेच पानं बंद झालीत. किती छान ना. आणि हे नवीन आलेली माहिती नाही कुठले नाव द्यायचं असे फुलं आणि वनस्पती आपल्या शेतात अशी नवीन नवीन फुले किती सुंदर उगवतात ना. पहिला पाऊस आला की जावे शेतीवर.